जिल्ह्यातील सिद्धेश्वराच्या यात्रेला सुरुवात झाली आहे. आकर्षक फुले आणि रोषणाईने मंदिराची सजावट करण्यात आली आहे. सालाबादाप्रमाणे यंदाही सांगली जिल्ह्यातील उपळावी या गावी सिद्धेश्वराची यात्रा भरवण्यात आली आहे. तसेच आकर्षक फुले आणि रोषणाईने मंदिराची सजावट करण्यात आली. या ठिकाणी देवासाठी कुसुंबा आणि आंबील घेऊन येण्याची परंपरा आहे. सिद्धेश्वराच्या यात्रेला आता सुरुवात झालेली आहे. या यात्रेसाठी मोठ्या संख्येने या ठिकाणी भाविक भक्त या ठिकाणी दाखल झालेले आहेत. मोठ्या उत्साहात ही यात्रा करण्यात येते. याचाच आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी अपर्णा गुरव यांनी, पाहूयात.
सांगली जिल्ह्यातील उपळावी या गावी सिद्धेश्वर मंदिराची आरती भरवण्यात आलेली आहे आणि या यात्रेमध्ये हजारोच्या संख्येने नागरिक उपस्थित होत आहेत, दर्शन घेत आहेत आणि कुसुंबा हा मोठ्या संख्येने या ठिकाणी घेऊन येत आहेत. नक्की कुसुंबा काय आहे हे जाणून घेऊयात. आपल्यासोबत गावकरी मंडळी आहेत आणि पुजारी देखील आहेत. कुसुंबा हा नक्की प्रकार काय आहे आणि तो कशापासून बनवला जातोय?
कुसुंबा हा जायफळ, खसखस, दूध, गूळ यापासून बनवला जातो. हा थंडाई ह्या दिवसामध्ये असते, त्यामध्ये थंडाई असते, त्यामुळं हा कुसुंबा देवाला केला जातो.
मंदिरामध्ये पालखी काढली जाते, तर पालखीचं नक्की काय महत्त्व आहे?
साधारणतः सायंकाळी 7 वाजता मंदिरामधून श्रीची पालखी निघते आणि गावामध्ये भाविक त्याचे अगदी मनोभावे पूजा करतात आणि गावाला प्रदक्षिणा घालून पालखी मुख्य चौकामध्ये विराजमान होते. तिथून गुलाल खोबऱ्याची उधळण करून भाविक अगदी मोठ्या प्रमाणात भाविक भावनेनं त्याचे उत्स्फूर्तपणे स्वागत करतात. अगदी जल्लोषात चांगोलाच्या गजरात पालखी 10च्या आत मंदिरामध्ये दाखल होते.
कोणकोणत्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे?
या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केलं जातं. कलापथक असू दे, तमाशा असू दे, त्यानंतर लावणी असू दे, कुस्त्याचं जंगी मैदान असते, बैलगाड्या शर्यती असते, त्यानंतर सायकल शर्यती असते आणि वेगवेगळे जे मनोरंजनाचे कार्यक्रम आणि मर्दानी खेळ सुद्धा या ठिकाणी आयोजित केले जातात. लेझिम पथक असतं, झांज पथक असतं, त्यानंतर मुकुटाचा खेळ या ठिकाणी असतो, या ठिकाणी वालूक मंडळ असतं. अगदी म्हणजे सगळ्या प्रकारच्या वराटी किंवा सगळ्या प्रकारचे पारंपरिक वाद्य या पालखीमध्ये आणि यात्रेमध्ये सहभागी झालेले असतात.
मनोरंजनाचे जे कार्यक्रम आहेत ते रात्री 10पर्यंत आचारसंहिता असल्यामुळं रात्री 10पर्यंतच आम्ही करतो आणि 10 नंतर पूर्णपणे गाव शांततेत राहतं आणि कोणत्याही प्रकारचा दंगा धोपा न होता आमची यात्रा एकदम गुण्यागोविंदानं दरवर्षी वाढतच जाते.
मी Aparna Gurav, Jai Maharashtra news channel, Sangli.